आज आपण बनवूया चुलीवरचं पिठलं. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, जिरे. आपण आता हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. मीठ, बेसन, मिरचीचा ठेचा, जिरे, मीठ, हळद व्यवस्थित पहिले मिक्स करून घेऊ आपण. पाणी घालून आपण व्यवस्थित मिश्रण तयार करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं बेसन मसाल्यामध्ये. आपण आता पुढची तयारी करून घेऊ. जिरे, मोहरी, ठेचा, कढीपत्ता व्यवस्थित परतून घेऊ आपण ठेचा पहिले. ठेचा व्यवस्थित परतून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये चॉप केलेला कांदा घालून घेऊ. कांदा पण व्यवस्थित आपण परतून घेऊ, हलका ब्राऊन होस तोपर्यंत. हळद, मीठ. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आपण आता बेसनाचं बॅटर टाकून घेऊ याच्यात. पिठलं आपलं व्यवस्थित आता घट्ट झालेलं आहे. त्याला अजून आपण 5 मिनटं शिजवून घेऊ असंच. आता जवळजवळ 60 ते 70% झालेलं आहे. आपण आता त्याला वाफेवर शिजवून घेऊ. पिठलं व्यवस्थित शिजलेले वाफेवर आपण आता सर्व करून घेऊ.